श्रीराम प्रभूंच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला आपला हातभार लावण्याकरता प्रत्येक नागरिक काहीतरी करण्यासाठी उत्सुक होता. याच विचारातून नागपूरमधल्या हिंगणा MIDC इथे तब्बल 1800 किलो वजनाची एक लोखंडी कढई म्हणजेच हनुमान कढई तयार करण्यात आली. जाणून घेऊया या अवाढव्य उपक्रमाविषयी.
अयोध्येतल्या श्री रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं औचित्य साधून नागपूरमधल्या कोराडी इथल्या श्री जगदंब संस्थांच्या मदतीनं श्रीराम भक्तांसाठी 7000 किलोचा श्रीराम शिरा तयार करण्यात आला. हा शिरा शेफ विष्णू मनोहर यांनी तयार केला होता. सकाळी 7च्या सुमाराला लाकडाच्या धगधगत्या ज्वाळांवर ठेवलेल्या जय हनुमान कढईमध्ये हा श्रीराम शिरा तयार करण्यात आला होता.
खूप छान वाटत आहे. 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र आपल्या मंदिरात जात आहेत आणि ती खुशी मनवण्यासाठी संपूर्ण नागपूरकरांतर्फे हा एक हलव्याचा वर्ल्ड रेकॉर्ड होतो आहे, जो जगदंबा संस्थान कोराडीच्या नावाने होतो आहे. आणि जवळपास 7000 किलो हा हलवा तयार होईल आणि तयार केल्यानंतर भक्तांमध्ये याचं वितरण होईल. 1.25 लाख लोक याला खाऊ शकतील. आणि त्यानंतर ही कढई जी आहे, जी जगातली सगळ्यात मोठी कढई आहे, ती अयोध्येला जाईल आणि तिथे जवळपास बघा आत्ता जे आहे तर 7000 किलो सोजी आहे, त्याच्यानंतर 900 किलो जे आहे तूप आहे, 1000 किलो जवळपास साखर आहे, विलायची जायफळ पावडर तुम्ही बघत असाल की जवळपास 3.5, 30 ते 40 किलो आहे. त्यानंतर काजू किसमिस 200-250 किलो आहे आणि बस रामाची भक्ती आहे.
सर ये कढ़ाई बनने में तो सर कम से कम सर 1.5 महीने इसमें लगना चाहिए था सर इसमें, बट हम सर परम भक्त हैं सर हम श्री राम जी के, तो सर मैंने सब काम सर बंद करवा दिए इनके लिए कि श्री राम जी का पहले हमको काम करना है, तो सर इसको हमने हफ्ते में सर रेडी कर दिए. वैसे सर काम तो 1.5 महीने का था. और इसका जो सर जो मटेरियल है जो इसमें बना है वो SS 304 food grade material sir इसका, और बॉटम का सर इसका माइल्ड स्टील मटेरियल है. इसका सर डायमीटर 15 फीट का है इसका, और इसका हाइट सर 4 फीट 6 इंच है सर इसका.
ही हनुमान कढई 15 बाय 15 फुटांची असून स्टील, लोखंड आणि तांब्याच्या धातूपासून ही बनवली आहे. हा प्रसाद तयार झाल्यानंतर नागरिकांना वाटण्यात आला. दूरदर्शन बातम्यांसाठी विष्णू गोठाफोडे, नागपूर.